आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिरोळचे माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने अण्णा यांनी सामाजिक व कृषी क्षेत्रात काम करताना मागास व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीचे पाणी योजना सुरू केली. शेतकरी हितासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातले असून त्यांच्या दूरदृष्टीमुळेच शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा परिसर हिरवागार झाला आहे. त्यांनी केलेल्या आदर्शवत कार्याची परंपरा कायम ठेवून शेतकरी सभासदांच्या उत्कर्षासाठी आम्ही कटिबद्ध राहू, अशी ग्वाही चेअरमन डॉक्टर दगडू श्रीपती माने यांनी दिली. येथील कैलासवासी श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या कार्यालयात छत्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन डॉक्टर दगडू माने बोलत होते. संस्थेचे सचिव सर्जेराव माने यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. यावेळी इतर सहकारी पाणीपुरवठा संस्थांपेक्षा संस्थेची पाणीपट्टी आकारणी अल्प असल्याने चालू वर्षीच्या पाणीपट्टी दरात एक हजार रुपये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. चेअरमन डॉक्टर दगडू माने म्हणाले, कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेला कैलासवासी श्रीपती माने यांचे नाव देऊन सभासदांनी त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास व्यक्त केला, ही बाब अभिमानास्पद आहे. कैलासवासी श्रीपती अण्णांनी श्रमाला महत्त्व देऊन विश्वास व प्रामाणिकपणा जोपासला होता. हीच विचारधारा जोपासून शेतकऱ्यांना अल्प दरात शेतीला पाणी देत आहोत. यापुढेही शेतकरी हिताचे धोरण राबवताना सभासदांनी साथ द्यावी, असे आवाहन डॉक्टर माने यांनी केले. या सभेस व्हाईस चेअरमन रामचंद्र माने, लक्ष्मण माने, राजेंद्र दाभाडे, गजानन माने, चंद्रशेखर कोळी, नरसिंगा कोळी, सचिन गंगाधर, राजेंद्र दाभाडे, शिवाजी माने यांच्यासह सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
मग ह्यातलं बी कमी होणार उत्पन्न पुढल्या वर्षी.
त्यामुळे कसं आहे, हा या चालू पाणीपट्टीमध्ये आपण काय फार नाही, इतरांसारखं काय करणार नाहीये. एक हजार रुपये पाणीपट्टी वाढवूया, म्हणजे सभासद आणि बिगर सभासद या दोघांच्या मध्ये एक एक हजार रुपये वाढवूया.
सात हजारचा आठ हजार होणार.
काय सगळ्यांची
सात आणि बारा
आता बिगरला आहे बारा हजार,
सहमती आहे काय?
तेरा करूया.
आता तेरा हजार करायची आणि सभासदला
हा, त्याचं बारा आहे ते तेरा
सात हजार आठ हजार करायचे.
सात हजार आहे ते आठ हजार करायची.
आहे का सगळ्यांची मान्यता आहे ना?
हाय, हाय, हाय. मग त्याशिवाय चालणारच नाही, संस्था चालणार नाही त्याशिवाय.
ठीक आहे, चला विषय मंजूर. चला पुढलं घ्या.
खर्च वाढायला हो, रोज चालू.
होय, खर्च राहिले का महागाई वाढली.
शिवाजी आणि ह्याच्यावर काय हे जी वाढवणार आहे ते ठेवणार.
दोन हजार तीन हजार गेला एक पॅनलला.
ते आहे ती ठेवायची कशाला नुसतं उसाचं दर वाढवूया.
नाही नाही, उसाचं फक्त वाढूया.
हा
ते बघा,
नाही,
हे क्षेत्र काय
बघा, बघा.
उसाचा उसाचा व्यवहार आहे, उसाचा. बाकीचे
उसा उसा
काय नाही, विषय ते नसतेच हे काय.
राहिले ते राहू दे.
सर्जेराव पुढे घ्या, पुढला विषय घ्या.
सोयाबीन वगैरे कोण हे करत नाही.
तो आहे तो विषय
जाऊ दे मग सगळं तसंच.
आता वारस नोंद बाबत आम्ही प्रत्येक वर्षी आपल्याला विनंती केलेली आहे. नोटीसमधनं प्रत्येक वेळी विषय आहे, प्रत्येकाला आवाज दिला जातोय, ते वारस नोंदीबाबतचा विषय आहे. तेवढं प्रत्येकाने आपापली जबाबदारी म्हणून वारस नोंद करून घ्या, नसेल तर त्याची पाणीपट्टी बिगर याने आकारली जाईल, त्याची नोंद घ्या.
सगळ्यांनी होय.
आता हे तुम्हाला धट्ट्या लावलेले, तुम्ही काय कोण करणार नाही काम,
अहो, किती वेळा लोकांना सांगायचं वारसा नोंदीसाठी तुमचा मयताचा दाखला घेऊन
होय, करून घ्यायला पाहिजे. घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
वारस हे करा.
वारसा नोंद करा, वारसा नोंद करा.
तसंच करायचं.
सभासदांनी तर वारस नोंद करायला पाहिजे.
श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या सर्वसाधारण सभेसाठी आज ही छत्तीसावी सर्वसाधारण सभा. खऱ्या अर्थाने संस्था स्थापन झाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आणि त्यानंतर बरेच लोकांनी प्रयत्न केला, पण ती काही संस्था ना कार्यान्वित झाली नाही. पण माझे पिताश्री श्रीपती अण्णा यांनी खऱ्या अर्थाने एकोणीसशे चौऱ्याण्णवला ही कृष्णामाई या नावानं सहकारी पाणीपुरवठा संस्था सुरू केली. या संस्थेत त्या काळापासून ज्या ज्या शेतकरी मंडळींनी योगदान दिलं त्यामुळे खऱ्या अर्थाने या संस्थेचा आजही गावामध्ये चर्चा असते. या संस्थेच्या सभासदामुळे खऱ्या अर्थानं उत्कर्ष हा सुरू आहे. आणि अशा वेळेला या संस्थेला सगळ्यांचं पाठबळ सगळं चांगल्या पद्धतीने असल्यामुळं आपल्या सभासदांचं काही या परिसराला खरं तर पाणी इतर संस्थेचं होतं, पण अण्णांनी दूरदृष्टी ठेवून तुमच्या सर्वांची साथ घेऊन चांगल्या पद्धतीनं या भागाचा परिसराला हिरवाई करण्याचं काम, हिरवागार परिसर करण्याचं काम स्वप्न अण्णांनी ते पूर्ण केलं. अण्णा आज आमच्यात जाऊन बऱ्याच अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष झाली, पण अण्णांची आजही आठवण, जसं आपण सभासद काढतो, शेतकरी काढतायत, बांधाबांधावर चर्चा होते, त्याचप्रमाणे आज गावातही चर्चा होते की अण्णा अजून हवा असायला हवे होते. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय, या संस्थेबद्दल सर्वांनाच आपुलकी आहे. या पुढच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या योजना राबवून संस्थेचा उत्कर्ष आपण साधणार आहोत. पण हे करीत असताना काही मागे पुढे असेल, पण थकबाकी मात्र जरा वेळेत आपल्या सर्वांनी भरली पाहिजे. यासाठी आता बऱ्याच सगळ्या विषयावर चर्चा झाली, सर्व विषय खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांनी आपण मंजूर केले. अशाच पद्धतीनं आपली यापुढची सुद्धा संघटित एक ताकद या संस्थेच्या पाठबळ पाठीशी राहावी अशी मी अपेक्षा करतो. आणि आता यानंतरच जनरल मीटिंग नंतर आपण पुन्हा ही कार्यकारी संचालक मंडळाची मिटिंग असणार आहे, म्हणजे संचालक मंडळाची, त्यावेळेस सुद्धा आपण सुद्धा मी गेल्या वेळेस सुद्धा म्हटलं होतं की आपण सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात, इथं पदासाठी नाहीये, कोण जे आहे ते इथं पदासाठी नाहीये, इथं नावासाठी नाहीये, इथं संस्थेसाठी आहे. सर्वांनी मिळून हे काम करायचं आहे, ही भूमिका घेऊनच इथनं सुद्धा आपण पुढे वाटचाल करणार आहोत. त्यामुळं कुणाचे काही अजूनही काही प्रश्न असतील, कुणाचे काही शंका असतील जरूर विचारा, जेणेकरून आपल्याला यातून शंकेचं निरसन करून संस्था अधिक चांगल्या पद्धतीने गतिमान करण्यासाठी आपण काम करूया. पोपटराव कांबळे आज शेताच्या शिवारामध्ये एक पाटकरी म्हणून चांगलं पोरग आहे, शेताच्या शिवारामध्ये फिरत असतं. सर्जेराव आपल्या त्यांची तब्येत बरी नसते तरी पण संस्थेसाठी प्रयत्न करतात, पडतात. आम्ही बरेच वेळा काही कर्मचाऱ्यांना म्हणतो की तुम्ही वेळ देत नाही, बाकी गोष्टी आहेत, अशा सगळ्या अडचणी पण त्यांच्या सुद्धा आरोग्य दृष्टीनं बऱ्याच अडचणी आल्या. माझे काही सभासद या ठिकाणी काही बरेच आजारी होते, काही लोकांना अनेक अडचणी येतात. तर अशा वेळेला सुद्धा संस्थेचे कर्मचारी एक चांगला विचार घेऊन पिकाकडे बघून तुम्हाला सहकार्य करत असतात. त्याही कर्मचारी बांधवांना आपण हसत खेळत आपण त्यांच्याशी मैत्री म्हणून, कारण तो कामगार नाही, सेवक नाही, आम्ही त्यांना समजतो की आमचा या श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणी पुरवठा संस्थेतला एक परिवारातला घटक आहे. त्यामुळे असंच परिवार म्हणून या पुढच्या काळात सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण एकत्र राहून काम करत राहूया, जेणेकरून शेतकऱ्यांचा आणि शेतीचा उत्कर्ष होईल. नमस्कार.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.